तुम्हाला पण जेवण बनवायचा कंटाळा येतो? मला पण येतो. त्यासाठी आणलेले मी साधी आणि सोपी रेसिपी, तिचं नाव आहे केल्याचं शिकरण. चला बघूया आपण कशी बनवतात. केळ्याचे शिकरण बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य: तीन केळी घेतल्यात, साखर, दूध. आता मी केळी सोलून घेते. आपल्याला केळी सोलून घ्यायची. केळी आता मी सोलून घेतली. आता त्यांना बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी कशी बारीक कापायची ते. एकदम बारीक कापून घ्यायचे. आपले केळी कापून झालेले आहेत. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेतो. एक मोठा कप भरून दूध घेतलंय, तो त्याच्यामध्ये घालून घेते. आपण दूध घातला, दोन ते तीन चमचे साखर घालून घेते. मी तीन चमचे साखर घातले. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. साखर विरघळेपर्यंत आपल्याला चमचा फिरवत घ्यायचा आहे. एवढेच कष्ट आहेत या रेसिपीसाठी. दोन ते तीन मिनिटे मी चमचा फिरवल्याच्यात साखर विरघळली. यासारखी दुसरी सोपी रेसिपीच नसेल आणि अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sanskriti cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.